बघू शकता इथे वन साइड एकदम त्याचा हे दृश्य तुम्ही बघू शकता, एकदम तिथे धूर येतोय. आणि भांडणं केल्यानंतर आता आमचा नंबर आलेला आहे फायनली. आणि आई बघू शकता, आई इथे उभी आहे भांडण्यासाठी. तर मित्रांनो आता मी बघू शकता आता प्रयत्नांमध्ये बसलेलो आहे आणि मॅन वर्सेस वाईल्ड वाली सिच्युएशन आलेली आहे माझ्यावरती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sawantanchi Duniya आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज रेसिपी व्हिडिओ नसून आज आहे फॅमिली ब्लॉग. आज आम्ही जाणार आहोत तुंगारेश्वर मंदिराला भेट द्यायला. तर मंदिराच्या दर्शनासाठी आज आपण निघालेलो आहोत. पूर्ण सावंत फॅमिली आणि घामट फॅमिली आम्ही निघालेलो आहोत. वहिनीचे आई बाबा आणि भाऊ सोम म्हणून. तर आज आम्ही आता पाऊस नाही तर आता थोड्या वेळातच आम्ही निघणार आहोत. तर तयारी झालेली आहे, आता निघू, तुम्हाला दाखवू तिथलं मंदिराचा परिसर कसा आहे आणि मंदिराचं दर्शन घेऊ. तिकडे व्हिडिओ अलाउड असेल की नाही माहिती नाही, तिथे गेल्यानंतर कळेल आम्हाला. आणि पुढचा प्रवास कसा होतो मी तुम्हाला दाखवत राहीन. आणि तिकडे धबधबा सुद्धा आहे, तर आम्ही त्या धबधब्याला सुद्धा भेट देणार आहोत आणि धबधबा बघणार आहोत, तर तुम्हाला तो सुद्धा बघायला भेटेल. तर व्हिडिओमध्ये बनून राहा आणि व्हिडिओ बघायला व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या जर्नीमध्ये जाताना. तर मित्रांनो आता आम्ही कॅबमध्ये बसलेलो आहोत आणि आपली 6 सीटर कॅब आपण बुक केलेली होती.
अरे ते लोक पैसे बघतात, जर पैसे ज्याच्यामध्ये कमी असतील ना त्याने जातात.
तर आता एकदम रिलॅक्समध्ये मी बसलो, बघू शकता एकदम चिलमध्ये. आणि इथे तेजू बसलेले आहे, ते वहिनी, आई, पप्पा आणि पुढे मालक दादा बसलेले आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत तुंगारेश्वर दर्शनाला. तर आता थोडंफार इथे ट्रॅफिक वगैरे लागलेलं आहे. ट्रॅफिक जसं क्लिअर होईल त्यानंतर जवळच आहे, 12 किलोमीटरच आहे आपल्याला. मॅपवर मी तुम्हाला दाखवीन पुढे फोटोमध्ये, तर जवळच आहे. तर तिथे आता जाणार, उतरल्यानंतर मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो. आणि आता थोडाफार इथं इकडचा ट्रॅफिकवाला व्ह्यू नालासोपाऱ्याचा तो बघायला भेटेल तुम्हाला. तर मित्रांनो आमची जर्नी एवढ्यावरती स्टॉप झालेली आहे. आता मुद्दा हा आहे की इथून आम्हाला पुढे चालत जायचं आहे. 4-4.5 किलोमीटर, किती किलोमीटर आहे? 4-4.5 किलोमीटर आम्ही आता सतत कंटिन्यू लेवलवरती चालणार आहोत आणि एकदम व्यायाम होणार आहे प्रॉपर. आईच्या डोक्याला आधीच टेन्शन आलेलं आहे, सगळेजण फुल टेन्शनमध्ये, पप्पा फुल टेन्शनमध्ये की आता चालायचं 4 किलोमीटर आम्हाला चालायचं आहे. तर आम्ही कंटिन्यू लेवलवरती आता चालणार आहोत. तर हा रोड आहे, इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला लेफ्टने जायचं चालत थेट.
तर मित्रांनो, आता आम्ही दुसरी कंपनी पण आपल्या आलेली आहे मागे. तर आता इथून आम्ही ऑटोने जाणार आहेत. ऑटो बघितले, 2 किलोमीटरपर्यंत ऑटो आहे, त्याच्या पुढे आम्हाला चालत जायचं आहे, त्या पुढे चालतच जाऊ. तर हे काका ऑटो निघून जातात, काका पान बिन खातात. तर मित्रांनो बघू शकता, हा जो समोर डोंगर दिसतोय तुम्हाला, त्या डोंगरापर्यंत आम्हाला जायचं आहे. आता ही ऑटो आम्ही पकडलेली आहे, काका एकदम बादशाह लेवलवरती, आणि इथे मागे मंडळी सुद्धा बसलेले आहेत. तर त्या डोंगरापर्यंत जायचं आहे, तिथून पुढे जे आहे तो आपला जो प्रवास होणार आहे तो चालत होणार आहे. ट्रेक आहे छोटासा, आणि त्यानंतर तिकडे मंदिरात दर्शन घेऊन आपण जाणार आहोत धबधब्याला. किंग किंग. तर मित्रांनो, माझा जो ट्रायपॉड होता तो तुटला, काय माहिती काय झालं, डायरेक्ट हातातच आला तो. तर हा बघू शकता, इथे छोटासा नदी टाईप इथे व्हाळ आहे, व्हाळ व्हाळ आहे, व्हाळ. ट्रायपॉड डायरेक्ट हातातच आला तुटून. आणि श्रावणी सोमवार असल्या कारणाने इथे थोडी गर्दी दिसते, भाविक जास्त प्रमाणावरती इथे येतात व्हिजिटिंगला. आवाज येतोय की नाही माहित नाही, माईक कारण का माझा पूर्णपणे निघून गेलाय, सेपरेट झालाय डायरेक्ट. मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवीन कसं काय व्ह्यू आहे. आणि आपला सोम भाऊ इकडे आहे, बघू शकता एकदम नेक्स्ट लेवलवरती. आता आम्ही जातोय, ट्रेकिंग चालू आहे, थोडं रोड खडतर असल्या कारणाने आवाज येणार नाही, पुढे जाऊन बोलतो. तर मित्रांनो इथे बघू शकता, इथे बिबट्या वगैरे पण आहेत, बिबट्यांची वगैरे सोय आहे इथे सगळी गेलेली. तर तुम्ही या प्रवेशा या म्हणजे परिसरात याल तर जरा काळजीपूर्वक फिरा, कारण का इथे बिबट्या वगैरे कंटिन्यू लेवलवरती फिरत असतात. आता माणसं आहेत म्हणून ते बिबट्या जरा जेवायला बिवायला गेले आहेत मला वाटतं. असा हा इथला नजारा आहे, पूर्ण जंगलच जंगल. नाही वन साईड गाड्या बिड्या घेऊन फिरतात इथे. ते तुम्हाला नदी वगैरे सगळं बघायला भेटेल. खरं तर हा जो आता रोड आहे तो कडतळ झाला, म्हणजे असा कठीण रोड झाला, कारण का माणसं इथे येतात. आणि आता श्रावणातला वार असल्या कारणाने लोक व्हिजिट करतात इथे जास्त करून. श्रावणाचे दिवस चालू असल्या कारणाने. आज खरं तर रविवार आहे पण गर्दी खूप आहे, नाहीतर शक्यतो इथून गाड्या पण जातात, पण पोलिसांनी तिकडे अगोदरच गेटवरती गाड्या अलाउड नाही केलेल्या आहे. बघा इथे व्ह्यू बघा, कसला भारी व्ह्यू. इथे माकड भाऊ बघू शकता तुम्ही.
माकड भाऊ आहे तिकडे. आणि अतिशय जंगली जंगली असं वातावरण आहे पूर्ण. आणि आपण चाललेलो आहोत हळूहळू करून, बघू शकता. आवाजाचा मला काहीच एकदम आता नाही कसा येतोय काय येतं. हा, तर मी बोलवतो की आज रविवार आहे तरी पण गर्दी बऱ्यापैकी इथे भाविक येत आहेत. आणि बघू शकता झोला झोला बंबोला. तर असा हा सगळा इथला दृश्य. आणि अजून एक वाहळ लागलेला आहे, वाहळ मी तुम्हाला दाखवतो. बघू शकता इथे मस्त खळखळतं पाणी आणि तिथून असा हा येतोय प्रॉपरली. हा असा इथून जाऊन इकडे संपत आलेला आहे. बघू शकता एकदम प्रॉपर सगळीकडे ठिकठिकाणी पोलीस वगैरे पहारा. आणि हे जंगलाचं असं दृश्य तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो आता आम्ही थोडंसं जवळ आलेलोच आहे, बघू शकता इथे जे भरपूर मोठ्या प्रमाणात सगळे जे भक्तगण आहेत ते इथे आलेले आहेत. आणि हा धबधबा चेक करा, चेक करा, धबधबा चेक करा. धबधबा म्हणजे एक छोटासा धबधबा टाईप आहे, पण पाणी येत आहे असं सुंदर असं इथून. आणि बघू शकता अतिशय सुंदर असा नजारा बघू शकता, खोल नाही एकदम.
जाऊ शकतो तिकडे, उभे राहू शकतो.
तर आम्ही जायचा विचारात आहेत आता, बघूया, जाऊ, नक्की जाऊ, सगळं चेक करू एकदम प्रॉपरली. बघू शकता एकदम,
अरे यार.
हे बघा, चेक करा, चेक करा. नाही नाही नाही, तर बघू शकता अतिशय सुंदर असं पाणी. आणि हा विषय बघा, हा विषय बघा तुम्ही. टवेरा गाडी गँग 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 हॉर्न मारतच चाललाय. One side 4 wheel 4x4 गाडीचा उपयोग केला जातो. आणि ज्या गाड्या पण आहेत ज्या तुम्हाला मंदिराच्या पायथ्यापर्यंत पोहोचवतात, तर त्या गाड्या सुद्धा इथे अवेलेबल आहेत. तर आता आम्ही चाललोय तिथे. जे दृश्य आहे ते अतिशय टिपण्यासारखं आहे डोळ्यांनी, आणि नक्की व्हिजिट करा. आम्हाला जवळ होतं पण खूप एवढे वर्ष राहून सुद्धा आम्ही इथे आलो नव्हतो, आज येतोय एकदम जवळ असून सुद्धा. तर वसईपासून जवळ तुम्हाला हे भेटेल हायवेला, मेन रोड जो लागतो तिथे, आणि कॅब करून येऊ शकता. पुढे मग तुम्हाला प्रायव्हेट ऑटोसुद्धा अवेलेबल आहेत. नाहीतर मंदिराच्या इथे शक्यतो रविवारचा रस्ता बंद असतो, आतमध्ये गाड्या येत नाही, तर येऊ शकता तुम्ही, नक्की व्हिजिट करा.
मित्रांनो, आता जवळपास 2 किलोमीटरचा तरी ट्रेक आम्ही पार का पाडलेला आहे आणि तुंगारेश्वर वन्यजीवन अभयारण्यापर्यंत आम्ही या बोर्डपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. इथे बघू शकता सगळं लिहिलेलं आहे. धूम्रपान वगैरे केला तर फाईन किती आहे, कशावर किती फाईन आहे, स्टॉप करून तुम्ही बघू शकता. सॉरी. आणि आता सगळ्यात ॲडव्हेंचरस पार्ट आलेला आहे मित्रांनो. आता आम्ही जाणार आहोत. बघू शकता तुम्ही इथे पाणी आहे, वन साइड पाणी आहे इथे. आता या पाण्यातून आम्ही जाणार आहोत आणि हे जे पाणी आहे हे थंड पाणी आहे, थंड. तर हे एन्जॉय करा तुम्ही. बोलायला काय नाही म्हणून मी काय पण बोलतोय हो. हा हा
आम्ही इकडेच आलेलो, उतरलेलो.
इथे जे चिखलातून आम्ही आलेलो होतो ते सगळे पाय इथे धुतले गेलेले आहेत आमचे. गाडी आलेली आहे मागून कोणती तरी आणि ते मंडळी सगळे चाललेले आहे. थोडंसं ते इथे सगळे एन्जॉय करताय. वन साईड यांना रिसॉर्ट विसॉर्टला जायची गरज नाही, इथे रिसॉर्टची जागा हे इथेच काढत लोक, कसं इथेच तोडताय. ह्या दिदीने ते फुल बघू शकता
पाय पाय अजून स्लिप होणार आहे माझा.
बबलगम उडवतात, बबलगम उडवतात. आणि या टवेरा वन साईड चालवतात. अजून पण बाकी आहे वाटतं, अजून थोडंसं झालेलं आहे. आणि बघू शकता ते अफाट अशी गर्दी, पब्लिक कमीच नाही होत आहे. सगळे जिद्दीला पेटून उठलेत आणि कंटिन्यू चालत चाललेत, कंटिन्यू. मित्रांनो, आम्ही मंदिराच्या परिसरात आलोय आणि बघू शकता मला इथे कॉम्पिटिशनला नवीन ब्लॉगर मार्केटमध्ये येत आहेत. हे पप्पा काय माहिती बघा इथे व्हिडिओ शूटिंग चालू केलं यांनी. आणि अरे हे क्या हो गया, व्हिडिओ शूटिंग चालू था बंद हो गया अचानक, वो क्लिक हो गया किसको उनका. मार्केटमध्ये बघू शकता परत चालू केलं त्यांनी. मार्केटमध्ये नवीन ब्लॉगर आलेले आहेत, बघू शकता मित्रांनो. तर यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, मिलिंद सावंत व्लॉग्स, मिलिंद सावंत व्लॉग. सगळे सगळे व्लॉगिंग इंडस्ट्रीमध्ये घुसतात मित्रांनो. एकदम फुल रिस्पेक्ट आहे सगळ्यांना, सगळ्या आपल्या मराठी बांधवांना खूप सारा प्रेम, बांधिलकीचा विषय मित्रांनो. आणि आता आपण आलेलो आहोत मंदिराच्या पायथ्यापाशी. आता जाऊ तिकडे, दर्शन घेऊ, तुम्हाला दाखवीन मी कसं जायचं ते. आणि क्वालिटी व्हिडिओ काढला ना एकदम व्यवस्थित, मार्केटमध्ये गाजवणार मिलिंद सावंत व्लॉग्स. तर मित्रांनो इथे याल दर्शनाला श्रावणामध्ये तुम्हाला लाईन नुसार जावं लागतं. आता इथे लाईन आहे तर आम्ही लाईनीतून जात आहोत. इथून लाईन कंटिन्यू म्हणजे थोडंफार रिमुव्हिंग ट्रॅफिक आहे, तर हे ट्रॅफिक आम्ही पार करून आम्ही जाणार आहोत दर्शनाला. तर तुम्हाला आपण दाखवू आता हे काय ते लेझिम बिझिम खेळत वाटते पोरी. आणि इथे बघू शकता आता गर्दी आपली व्यवस्थितपणे चालली आहे, कंटिन्यू लेवल होतं. बघू शकता इथे वन साइड एकदम त्याचा नजारा घेतो एकदम, खातोय केळी, खातोय केळी. हा बघा, वा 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 वा, काय मजा आहे तुझी. आणि ते सगळे दर्शनासाठी लाईनीसाठी फोटोसाठी सज्ज आहे तिथे. हे दृश्य तुम्ही बघू शकता, एकदम तिथे धूर येतोय आणि मंदिराचा हा गाभारा म्हणजे जे टोक असतं वरचा ते बघू शकता इथे. आणि आता आपण एंटर करत आहोत आतमध्ये मंदिरात जायला. आतमध्ये थोडी गर्दी आहे, आतमध्ये थोडीशी झिगझॅग गर्दी आहे आणि ते बघू शकता हा व्ह्यू. आरती चालू आहे आणि आरतीचे मुवमेंट बघा. तर मित्रांनो आम्ही आता दर्शनासाठी बघू शकता इथे मी मागे तुम्हाला दाखवतो, सगळे आपली जी मंडळी आहे ती लाईनीमध्ये उभी आहे एकदम. आणि इथलं हे दृश्य, आता हे 3 झिगझॅग पार केल्यानंतर आम्हाला दर्शन भेटणार आहे सक्सेसफुल. इथे बघू शकता इथे दर्शन वगैरे घेतात सगळेजण. तर आम्हाला पावसासोबत आरती सुद्धा भेटली, एकदम अतिशय उत्कृष्ट असा आल्याचं म्हणजे आमचं सौभाग्य चांगलं होतं की आम्हाला भेटलं आहे सगळं आरती वगैरे प्रॉपरली. तर आता आम्ही जाणार आहोत दर्शनासाठी. आतमध्ये शूटिंग अलाउड नाही, तर इथूनच दाखवतो. बघू शकता आपले सगळे दमलेली मंडळी इथे आहेत, पावसामध्ये प्रॉपरली भिजलेले आहेत आणि इथे आलेले आहेत लाईनीमध्ये. अर्धे अर्धे माणसं मागे आहेत आपली, हे दोन माणसं आपले मागे आहेत. बघू शकता इथे बेलाची पानं दरवाजाला चिकटलेले आहेत, कसे चिकटले आहेत माहिती नाही, पण इथे आतमध्ये शंकराची पिंड आहे, त्यामुळे मला वाटतं इथे काहीतरी पॉझिटिव्ह एनर्जी असणार, त्या कारणाने चिकटले. आणि इथे बघू शकता खाली सुद्धा ठेवलेले आहेत आणि दरवाजाला चिकटले आहेत अक्षरशः, काहीच नाही, नुसतं पाण्यात पाणी बिणी काहीच नाही लावलेलं आहे नॉर्मली.
तर बघू शकता खाली पडलेली कशी पानं, असे बघू शकता इथे कसं प्रॉपरली चिकटलेलं आहे, पानं चिकटले आहेत. काहीतरी म्हणजे मंदिराचं बोलतात ना, तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. इथे खाली दर्शन घ्या मित्रांनो. तर आता आम्ही दर्शनासाठी बघू शकता मुख्य द्वाराच्या इथे आलेलो आहे आणि आता दर्शन सुरू होणार आहे. तर दर्शन घेतो आणि तुम्हाला बाहेर भेटतो डायरेक्ट. तर मित्रांनो आम्ही दर्शन घेतलेलं आहे, दर्शन अतिशय व्यवस्थितरित्या झालेलं आहे. आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. हा बाहेरचा रोड आहे आणि इथे आपलं मंदिर
आई वगैरे नाही आले, ते थांबायला पाहिजे होतं का आपण?
आणि इथे हे दृश्य बघू शकता, अतिशय मनमोहक असे दृश्य. हे दृश्य बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असा. हा इथे आपलं मंदिर आहे आणि या मंदिराला लागूनच इथे बघू शकता. भांडणं केल्यानंतर आता आमचा नंबर आलेला आहे फायनली. आणि भांडणं रेकॉर्ड केले असती तर कंटिन्यू व्ह्यू झाले असते, पण आता व्यवस्थितरित्या सगळं चाललेलं आहे, कारण का आईने मोहीम हाती घेतलेली आहे, सगळ्यांना व्यवस्थित बसवणारच आहे. आणि आपली मंडळी आहे सगळी इथे. आता आम्ही चाललोय घरी. घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो काय ते. टान टाडा टान टाडा टान टाडा. तर मित्रांनो आता मी बघू शकता आता प्रयत्नांमध्ये बसलेलो आहे आणि मॅन वर्सेस वाईल्ड वाली सिच्युएशन आलेली आहे माझ्यावरती. कारण का इथे शेरवले गाडी आणि त्याच्यामध्ये मी पाचवा बसलेलो आहे, मांडीवरती बसलेलो आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा बारका बघू शकता, बारका कुठे गेला? बारका पुढे गेलेला आहे. अरे दादा तुम्हाला दाखवतील आता.
हात दाखव, हात
पुढे वा, पुढे वा, पडशील, पुढे वा.
त्यांच्या हाती साईड आहे, तुम्ही पकडा, तुम्ही पकडा, तो दिसत नाही.
हाय कर बाबा. अरे हाय कर तुझा पण व्हिडिओ.
तर इथे सगळे बसलेले आहेत व्यवस्थितरित्या आणि आता आम्ही घरी चाललेलो आहे. तर
घरी गेल्यानंतर पुढचा
घरी गेल्यानंतर पुढचा एंड दाखवतो तुम्हाला, भेटूया.
आज आम्ही दिवसभर काय केलं.
हा.